राज्यात आज काय घडलं पाहूयात फक्त नव्वद सेकंदात. अतिवृष्टीवर चर्चा असताना दुग्ध, कृषी, महसूल मंत्र्यांची विधानभवनात चक्क दांडी, भास्कर जाधवांचा सडकून प्रहार, भाजपा आमदारांची सुद्धा नाराजी. पुणेकरांच्या बेशिस्तीची हद्दच झाली, पाच दिवसात आठशे पेक्षा अधिक वाहनांवर कारवाई, चोवीस लाख रुपयांचा दंड वसूल, नवले पुलावरील अपघातानंतर कारवाईचा बडगा. पंढरीत दहा दिवसांसाठी विठुरायाचे VIP darshan आणि padya puja बंद, भाविकांसाठी मंदिर समितीचा महत्त्वपूर्ण निर्णय. सांगलीत घरात घुसलेला बिबट्या दीड तासाच्या प्रयत्नाने जेरबंद, बिबट्याला पकडताना पाहण्यासाठी लोकांची झुंबड. पूरपरिस्थितीत मुख्यमंत्री सहायता निधीत एक अब्ज रुपयांची मदत, शेतकऱ्यांना दिले फक्त पंच्याहत्तर हजार. आरटीआय मधून धक्कादायक माहिती समोर, सतेज पाटील, अंबादास दानवेंनी फटकारलं. सरसकट लूट सुरू आहे, कुठल्या खरेदी केंद्रावर सोयाबीन पाच हजार तीनशे रुपयांनी खरेदी केला आम्हाला दाखवा, विजय वडेट्टीवारांचा हल्लाबोल. लोकायुक्त सुधारणा विधेयक मंजूर करण्यात आलं, दुसरीकडे या कायद्याची अंमलबजावणी होत नसल्याने ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे उपोषण करणार, मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.